नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, History by Santosh Chavan या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर तुम्हा विद्यार्थी मित्रांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण एक महत्त्वाचं कमिशन या ठिकाणी पाहणार आहोत, तर ज्या कमिशनचं नाव आहे पील कमिशन. लक्षात घ्या, हे पील कमिशन नेमकं काय आहे, कशासाठी गठीत केलं होतं, याची नेमकी पार्श्वभूमी काय आहे आणि याच्या नेमक्या तरतुदी काय आहे, या सर्वच गोष्टींवर आज आपल्याला इथे या ठिकाणी काम करायचं आहे. लक्षात घ्या, 1857चा विद्रोह झाला आणि या 1857च्या विद्रोहामध्ये भारतीय सैनिकांनी इंग्रजांना सळो की पळो करून या ठिकाणी सोडलं होतं. आपल्याला पाहायला भेटतं की 1857च्या विद्रोहाच्या आधी भारतामध्ये एक गव्हर्नर जनरल होता ज्याचं नाव होतं lord dalhousi. तर lord dalhousi हा पहिला या ठिकाणी गव्हर्नर जनरल या ठिकाणी आहे की ज्या गव्हर्नर जनरलच्या एक गोष्ट लक्षात आली की ब्रिटिशांच्या सैन्यामध्ये युरोपियन लोकांची संख्या कमी आणि भारतीय लोकांची संख्या जास्त आहे आणि त्यामुळं भारतीय सैनिकांची मोठ्या प्रमाणामध्ये लष्करामध्ये भरती केली गेल्यामुळं भारतामध्ये आता अराजकतेची परिस्थिती निर्माण होऊ शकते. कारण जर या सैनिकांनी विद्रोह केला तर ईस्ट इंडिया कंपनीचं प्रशासन हे या ठिकाणी डळमळीत होऊ शकतं किंवा एक मोठा विद्रोह जर झाला तर भारतामध्ये इंग्रजांना या ठिकाणी सळो की पळो करून हे भारतीय सैनिक सोडतील असं या ठिकाणी lord dalhousi ला वाटलं. आणि म्हणून lord dalhousi हा पहिला गव्हर्नर जनरल या ठिकाणी आहे की ज्यानं या ठिकाणी लष्करामध्ये असणाऱ्या भारतीय सदस्यांची संख्या कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केल्याचं एकंदरीत दिसून येतं. मात्र lord dalhousi जो आम्ही पाहिला तर 1856 साली तो भारतातनं निवृत्त झाला आणि त्यानंतर lord canning भारतामध्ये या ठिकाणी आल्याचं एकंदरीत दिसून येतं. 1857चा विद्रोह हा lord canning जेव्हा गव्हर्नर जनरल होता त्याच काळामध्ये झाल्याचं एकंदरीत दिसून येतं. भारतीय सैनिकांनी british सत्तेच्या विरोधामध्ये एक मोठं आंदोलन, एक मोठा विद्रोह उभारल्याचं दिसून येतं. काही अमुक अमुक समूह घटक जर इंग्रजांना जाऊन मिळाले नसते तर कदाचित इंग्रजांना 1857 सालीच या देशाची सत्ता ही भारतीयांच्या हाती सोपून निघून जावं लागलं असतं असं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. मात्र british राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे असणाऱ्या यंत्रणेचा योग्य पद्धतीने उपयोग या ठिकाणी करून घेतला आणि 1857च्या विद्रोहामध्ये त्यांनी या ठिकाणी विजय मिळवला. 1857च्या विद्रोहामध्ये भारतीय लोकांचा त्यांनी पराभव या ठिकाणी केला. लक्षात घ्या, 1857चा विद्रोह हा या ठिकाणी झाल्यानंतर british राज्यकर्त्यांना एक मोठी समज या ठिकाणी मिळाली आणि त्या समजेच्या माध्यमातून british राज्यकर्त्यांनी 1858च्या कायद्याच्या माध्यमातून भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनीचं प्रशासन जे होतं ते समाप्त केलं आणि आता भारत हा क्राऊनच्या आधिपत्याखाली आला असं एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं. लक्षात घ्या, त्यावेळेसचे जे प्रधानमंत्री होते ज्यांचं नाव होतं lord डिग्बी, तर या lord डिग्बी जे होते, त्या lord डिग्बीनं एक कायदा केला होता दिनांक 2 ऑगस्ट सन 1858ला आणि हा जो कायदा होता त्यालाच आपण 1858चा कायदा या ठिकाणी म्हणतो. तर या कायद्यामध्ये एक महत्त्वाची तरतूद या ठिकाणी होती. ती तरतूद अशी होती की भारतीय लष्कराचं पुनर्गठन करण्यासाठी एका कमिशनची नियुक्ती या ठिकाणी करावी आणि त्या दृष्टिकोनातून सन 1858-59च्या दरम्यान एक कमिशन नियुक्त केलं. त्याच कमिशनचं नाव होतं पील कमिशन. लक्षात घ्या, हे जे पील कमिशन जे होतं या पील कमिशनचा मुख्य उद्देश भारतीय लष्कराचं पुनर्गठन करणं असं या ठिकाणी होता. आणि म्हणून मग या पील कमिशननं 1857च्या विद्रोहापासून धडा घेऊन भारतीय लोकांची संख्या ही लष्करातून कमी करून युरोपियन लोकांची संख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, म्हणजेच एकूणच लष्कराचं पुनर्गठन करण्याच्या इराद्यातून त्यानं काही महत्त्वाचे निर्णय घेतले, काही महत्त्वाच्या तरतुदी त्यानं या ठिकाणी केल्याचं एकंदरीत दिसतं. म्हणजे हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या की 1857च्या विद्रोहानंतर भारतामध्ये लष्कराचं पुनर्गठन करण्यासाठी पील कमिशनची स्थापना करण्यात आलेली आहे असं एकंदरीत दिसतं. आता या पील कमिशनमध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या तरतुदी होत्या त्यावर आपण थोडीशी या ठिकाणी चर्चा करूया, त्यावर आपण इथे या ठिकाणी काम करूया. लक्षात घ्या, इथं आपल्याला पाहायला भेटतं या पील कमिशनच्या माध्यमातून भारतीय लोकांची लष्करामध्ये असणारी सदस्य संख्या ती या ठिकाणी कमी करण्यात आलेली आहे असं एकंदरीत दिसतं. तर भारतीय लोकांची संख्या कमी करून युरोपियन लोकांची संख्या वाढवण्यात आलेली आहे, हा महत्त्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. इथे आपल्याला पाहायला भेटतो की 1857च्या विद्रोहाच्या दरम्यान किंवा 1800 हे पील कमिशन स्थापन होण्याच्या आधी भारतामध्ये ब्रिटिशांच्या लष्करामध्ये भारतीयांची संख्या जर आम्ही पाहिली तर ती किती होती, तर साधारणतः 2,38,000 एवढी या ठिकाणी होती. म्हणजे 1857च्या दरम्यान उठावाच्या दरम्यान भारतामध्ये लष्करात भारतीयांची सदस्य संख्या 2,38,000 एवढी होती. आता पील कमिशननं ती कमी केली, किती केली तर लक्षात घ्या 1,40,000 एवढ्यापर्यंत ठेवलेली आहे असं दिसतं. म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त संख्या, जास्त सदस्य इथे या ठिकाणी कमी केलेले आहेत असं एकंदरीत दिसतं. तर निम्मे सदस्य किंवा निम्मे जे सैनिक होते त्यांची संख्या साधारणतः 1 लाखापर्यंतचे लष्कर हे भारतीय लष्कर इथे या ठिकाणी नष्ट केलेले आहेत किंवा त्यांना पदावरून काढून टाकलेलं आहे. तर 2,38,000वरनं 1,40,000 पर्यंतचं आता यांनी लष्करामध्ये भारतीय लोकांना ठेवलेलं आहे असं दिसून येतं. तर मुद्दा नीट लक्षात घ्या, पील कमिशनच्या द्वारे काय झालं तर भारतीयांची सदस्य संख्या लष्करातील ती कमी केली आणि युरोपियन लोकांची भरती लष्करामध्ये वाढवलेली आहे. हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या.
याचबरोबर या पील कमिशनच्या माध्यमातून एक रेशो निश्चित करण्यात आला होता, तो पण या ठिकाणी लक्षात घ्या. हा रेशो कसा होता तर मुंबई प्रांतामध्ये 1:3 आणि त्याचबरोबर बंगाल प्रांत जो आहे तर त्या बंगाल प्रांतामध्ये 1:2 या प्रमाणामध्ये रेशो निश्चित केला गेल्याचं एकंदरीत दिसतं. आता मुद्दा नीट लक्षात घ्या, 1:2 आणि 1:3 इथं विद्यार्थी खूप जास्त कन्फ्यूज होतात. तर नीट लक्षात घ्या, मुंबई प्रांतामध्ये 1:3 असं प्रमाण होतं तर बंगाल प्रांतामध्ये 1:2 असं या ठिकाणी प्रमाण होतं. आता यामध्ये 1 काय आहे आणि 3 काय आहे किंवा 1 काय आहे आणि 2 काय आहे ते नीट समजून घ्या. आता लक्षात घ्या, 2 काय आहे तर हे भारतीय सैनिक आहे. 2 काय आहे तर हे भारतीय सैनिक, म्हणजे 2 भारतीय सैनिकांच्या मागे एक युरोपियन सैनिक असला पाहिजे. <coughs> समजतंय की 2 भारतीय सैनिकांच्या मागे एक युरोपियन सदस्य असला पाहिजे असं प्रमाण बंगालमध्ये होतं. आणि इथं मुंबईमध्ये 3 भारतीय सदस्यांच्या मागे एक सदस्य हा इंग्रज किंवा युरोपियन असला पाहिजे या प्रकारची भूमिका इथे या ठिकाणी पाहायला भेटते. तर इथं लक्षात घ्या, युरोपांची सदस्य संख्या ही इथे या ठिकाणी वाढवली गेलेली आहे. खास करून इथं पाहू शकता की 3 भारतीयांच्या मागे एक युरोपियन व्यक्ती असला पाहिजे आणि त्याचबरोबर 2 भारतीयांच्या मागे बंगाल प्रांतामध्ये एक युरोपियन व्यक्ती, एक युरोपियन लष्कर असला पाहिजे अशी भूमिका इथे या ठिकाणी आलेली आहे असं एकंदरीत दिसतं. तर हे प्रमाण व्यवस्थित पहा, याच्यावर आयोग प्रश्न विचारू शकतो. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय, तर या पील कमिशननं 1857च्या विद्रोहाचा बारकाईनं अभ्यास केला होता आणि त्यामध्ये असे काही बटालियन्स, असे काही समूह घटक ज्या समूह घटकांनी इंग्रजांना मदत केली होती अशाच लोकांना त्यांनी या ठिकाणी लष्करामध्ये पुन्हा नियुक्त केलेलं आहे असं एकंदरीत दिसून येतं. मग यामध्ये गोरखा बटालियन जी होती, पठाण बटालियन जी होती, शीख बटालियन होती, तर त्यांची संख्या इथे या ठिकाणी लष्करामध्ये वाढवलेली आहे असं एकंदरीत दिसतं. म्हणजे 1,40,000 जी भारतीय सदस्य, भारतीय सैनिकांची संख्या होती त्यामध्ये सर्वात जास्त हे गोरखा असतील, पठाण असतील आणि शीख असतील अशा प्रकारची भूमिका ब्रिटिशांची राहिलेली होती असं दिसतं. म्हणजे गोरखा, पठाण आणि शीख यांनी 1857च्या विद्रोहामध्ये इंग्रजांना मदत केली म्हणून या लोकांची लष्करामधली भरती ही या ठिकाणी करण्यात आली किंवा यांची संख्या लष्करामध्ये वाढवण्यात आलेली होती असं एकंदरीत दिसतं. मग 1857च्या विद्रोहामध्ये जे भारतीय सैनिक 57च्या विद्रोहामध्ये होते तर त्यापैकी एक होतं बंगाल आणि अवधमधला. बंगाल आणि अवधमध्ये भारतीय सैनिकांनी मोठ्या प्रमाणात विद्रोह केला होता आणि म्हणून बंगाल आणि अवधमधल्या सैनिकांना कामावरून काढून टाकलं आणि त्याच्याऐवजी या ठिकाणी गोरखा, पठाण आणि शीख लोकांची संख्या ही लष्करामध्ये वाढवली होती असं एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं. याचबरोबर काय झालं लक्षात घ्या, तर याचबरोबर पाहायला भेटतं सेना आणि तोफखाना या पदांच्या प्रमुख पदांवर, तोफखान्याचा प्रमुख किंवा सेनेचा प्रमुख या पदांवर भारतीय व्यक्तींना नियुक्त केलं नाही, तर त्या महत्त्वाच्या पदांवर केवळ युरोपियनच व्यक्ती नियुक्त असेल या प्रकारची भूमिका इथं घेतली गेलेली आहे असं एकंदरीत दिसून येतं. लक्षात घ्या मित्रांनो, 1857च्या विद्रोहाचं एक महत्त्वाचं कारण असं या ठिकाणी मानलं जातं की ब्रिटिशांनी लष्करामध्ये भरती करत असताना भारताच्या सामाजिक संरचनेचा आधार त्यांनी या ठिकाणी ठेवला नव्हता. म्हणून मग भारतीय लष्करामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या सर्वांचाच भरणा असल्या कारणामुळं इथे या ठिकाणी सामाजिक जाणीवा किंवा सामाजिक जे भान होतं ते इथं हरपलं गेल्याचं एकंदरीत दिसून येतं. उदाहरणार्थ काय, तर अस्पृश्य आणि शूद्र व्यक्तींना सुभेदार बनवलं गेलं, तर काही ब्राह्मण जे होते त्यांना या ठिकाणी शिपाई बनवलं गेलं होतं. आणि म्हणून मग इथे या ठिकाणी जो काही भारतीय समाजाचा जो ढाचा होता त्याला या ठिकाणी धक्का लागला गेला होता आणि म्हणून भारतीय लोकांमध्ये इंग्रज सैन्याच्या विरोधामध्ये किंवा ब्रिटिशांच्या विरोधामध्ये इथे या ठिकाणी असंतोष होता असं एकंदरीत दिसून येतं. आणि म्हणून मग british राज्यकर्त्यांनी काय केलं की 1857च्या विद्रोहानंतर जातीनिहाय रेजिमेंट निर्माण करण्याची भूमिका या ठिकाणी घेतली. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. इथं british राज्यकर्त्यांनी 1857च्या विद्रोहानंतर जातीनिहाय लष्कराच्या रेजिमेंट नियुक्त केल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. 1857च्या विद्रोहाच्या आधी अशा प्रकारच्या जातीनिहाय रेजिमेंट नव्हता, तर सर्वांनाच लष्करामध्ये भरती केली. मात्र आता मात्र इंग्रजांनी जातीनिहाय रेजिमेंट निर्माण केलेले आहेत असं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. तर या प्रकारे पील कमिशन जे आहे तर या पील कमिशननं या महत्त्वाच्या उपाययोजना केल्या होत्या, तरतुदी या ठिकाणी केलेल्या होत्या. या सर्व तरतुदी व्यवस्थितरित्या या ठिकाणी पहा, कुठेतरी नोट डाऊन या ठिकाणी करा. हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं त्याबद्दल कमेंट्स, लाईक आणि सबस्क्रिप्शन देखील या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी घ्या. आणि लक्षात घ्या, जे कोण विद्यार्थी या विद्यार्थी मित्रांना आगामी स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर त्यांनी प्ले स्टोअरवर जाऊन ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर प्ले स्टोअरवर जाऊन History By Santosh Chavan या नावाचं आपलं जे ॲप्लिकेशन आहे ते जरूर या ठिकाणी डाउनलोड करा आणि त्यामध्ये इतिहास या विषयाच्या ज्या काही भरमसाठ बॅचेस आहे त्यापैकी जी तुम्हाला या ठिकाणी योग्य वाटेल ती बॅच या ठिकाणी जरूर तुम्ही या ठिकाणी जॉईन करा. सध्या डिस्काउंट ऑफर या ठिकाणी सुरू आहे, तेव्हा तुम्ही या ठिकाणी जी बॅच आपल्याला हवी आहे ती बॅच जॉईन करण्यासाठी आधी प्ले स्टोअरवर जाऊन इथे या ठिकाणी History by Santosh Chavan हे ॲप्लिकेशन डाउनलोड या ठिकाणी करा. अन्यथा इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या लेक्चरची आणि त्याचबरोबर आपल्या ॲप्लिकेशनची लिंक देखील दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन या ठिकाणी डाउनलोड करू शकता. थांबूया मित्रांनो, धन्यवाद, thank you.